मकर संक्रांतीला करा हे तिळाचे उपाय. मकर संक्रांत हा हिंदू हिंदूचा प्रमुख सण आहे. या दिवशी भगवान सूर्य उत्तरायणाच्या दिशेने मकर संक्रांत हा हिंदू धर्माचा प्रमुख सण आहे. या दिवशी मक भगवान सूर्य उत्तरायणाच्या दिशेने वाटचाल करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दान करण्याचे परंपरा आहे. तसेच या दिवशी तिळाला विशेष महत्त्व आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी तिळासही अनेक उपाय केले जातात. या उपायामुळे घरात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर व्यक्तीचे सर्व दुःख दूर होतात. मकर संक्रांत हा सण प्रमुख सणापैकी एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी सूर्यदेव जेव्हा मकर राशीत प्रवेश करतात तेव्हा मकर संक्रांत सण साजरा केला जातो. तसेच हिंदू धर्मात मकर संक्रांतीचे खास दिवशी स्नान दान करण्याचे परंपरा शीत परंपरा पाळली जाते. तुम्ही सुद्धा मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करून तुम्हाला शक्य असल्यास वस्तूचे दान केल्यास पुण्यफल मिळते असे म्हटले जाते. या दिवशी भगवान सूर्याची पूजा केली जाते. मकर संक्रांतीच्या संक्रांतीतील तिळाचे विशेष महत्त्व आहे. यावर्षी सूर्य ग्रह चौदा जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करणार आहे. या दिवशी मकर संक्रांत हा सण मोठ्या उत्सवाने साजरा केला जातो. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचा लाडू बनवून खाण्याची परंपरा आहे. या दिवशी भगवान सूर्याला तीळ अर्पण केले जातात. खरे तर मकर संक्रांतीला तिळाला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर काळे तीळ आणि पांढरे तीळ असे दोन प्रकारचे दोन रंगाचे तीळ असतात. पण या दिवशी काळ्या तिळाचे महत्त्व जास्त असते. काळ्या तिळाचे काळ्या तिळाचे महत्त्व आपण पाहणार आहे. या दिवशी भगवान सूर्य आणि शनिदेवाचे आशीर्वादाने काळ्या तिळाचा उपाय उपाय प्राप्त होतात. रोग आणि दोषापासून मुक्ती मिळते. अशा वेळी जाणून घेऊया या दिवशी तिळासाठी कोणते उपाय करावेत. मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये तिळाचा लाडू बनवले जातात. असे मानले जाते की या दिवशी तीळ खाल्ल्याने तुमचे आरोग्य चांगले राहते. त्याचबरोबर घरात सुख समृद्धी राहते. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान केल्यानंतर भगवान सूर्याला जल अर्पण करताना पाण्यात काळे तीळ मिक मिसळून ते पाणी अर्पण करावे. असे केल्याने सूर्यदेवाचे विशेष कृपा प्राप्त होती. तुमच्या करिअरची प्रगती होती. या दिवशी खिचडीचे दान त्यात काळे तीळ मिक्स करावे. असे केल्याने सूर्यदेव आणि शनिदेव या दोघांची कृपेचा वर्षाव तुमच्यावर होतो. त्यामुळे तुमच्या घरात संपत्ती घरात संपत्तीत वाढ होते. या दिवशी काळे तीळ अर्पण करणे, तीळ खाणे आणि तीळ पाण्यात टाकल्यास विशेष फायदा होतो. असे मानले जाते की या दिवशी पाण्यात काळे तीळ घालून स्नान केल्यास सर्व रोग दोष दूर होतात आणि प्रगती मिश्रित उदकाने स्नान करावे. तिळाचे उटणे अंगास लावून लावावे. तीळ होम करावे. तीळ दर्पण करावे. तीळ भक्षण करावे किंवा तीळ दान करावे. अशा सहा प्रकारे तिळाचा उपयोग केला असता सर्व पापाचा नाश होतो.